यवतमाळ मार्गावरील हिंदू स्मशानभूमीजवळ एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याची माहिती माजी नगरसेवक प्रसन्न पळसकर यांनी गुरुमंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख व कारंजा शहर पोलीस स्टेशन यांना दिली. सदर घटनेची माहिती मिळताच एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने बेवारस मृतदेह कारंजा उपजिल्हा रुग्णालयात नेऊन सदर मृत व्यक्तीची तपासणी करण्यात आली. पोलीस पंचनाम्यातून मृत व्यक्तीची कोणत्याही प्रकारची ओळख पटली नसल्यामुळे सदर बेवारस प्रेत तीन दिवस पर्यंत शीतपेटीत ठेवण्यात आले. मात्र तीन दिवस होऊन सुद्धा मृत व्यक्तीची कोणतीही शहानिशा झाली नसल्यामुळे त्या बेवारस मृतदेहाचे शवविच्छेदन करून कारंजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत सुबनावड यांच्या देखरेखीत बेवारस मृत व्यक्तीचा अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी police constable Sudhir Solanke, police constable Narendra Khade, home guard Mehboob Shaikh, police मित्र अफस खान, रुग्णसेवक रमेश देशमुख, नगर परिषद कर्मचारी मोती संगेले, विजय खंडारे, अशोक चक्रे, शिंदे महाराज यांनी मिळून बेवारस मृत व्यक्तीचा अंत्यसंस्कार करून माणुसकीचे दर्शन घडविले. या घटनेचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत सुबनावड करीत असून त्यांनी आवाहन केले, आम्ही फोटोमधील बेवारस मृत व्यक्तीचा अंतिम संस्कार केला आहे. मृत व्यक्तीची ओळख पटल्यास ताबडतोब कारंजा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत सुबनावड, मोबाईल नंबर आठ सहा शून्य पाच शून्य चार दोन सात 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 यांच्याशी संपर्क साधावा. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.